माझ शिवबाग सिंहासनाव बसला, माझ शिवबाग सिंहासनाव बसला. दिन सोन्याचा सोन्याचा उगवला, दिन सोन्याचा सोन्याचा उगवला. माझा शिवबाग सिंहासनाव बसला, माझा शिवबाग सिंहासनाव बसला. होत जुलमाच घर घर फिरलं जात, लाख भरडून भरडून गेलं त्यात. होता अंधार अन्यायाचा दाट, त्यान पेटवली स्वाभिमानाची बात. महाराष्ट्राचा कन कन लक लक लकला, माझा शिवबाग सिंहासनाव बसला, माझा शिवबाग सिंहासनाव बसला. राज्याभिषेक दिन आला त्या अजिंक्य रायगडाला, भगवा गगनी फडफडला ना पार उरे हर्षाला. स्मरुणिया तुळजाईला राज्याभिषेक सुरू झाला. मंगल मंत्रोच्चार घुमले, त्या स्वरात नभ दुमदुमले. माळून फुलांच्या माळा, लावून टिळा भाळाला, लेऊन धवलती वस्त्रे अभिषेका शिवबा बसले. तो मंच सुवर्णी मढला, अभिषेकासाठी सजला. सोहळा असा तो सजला, जणू दीपोत्सव जणू दसरा. पावन सरितांचे पाणी अभिषेकाला आणुनी, जलकुंभे दिदली मगती ते अष्टप्रधाना हाती. अभिषेक जलांनी केला, जल्लोष नभाला केला. सोळा सुवासिनी आल्या, पंचारती ओवाळा. मग लाल वस्त्र परिधानी, जड जवाहिर तनु माळुणी, घातला मुकुट राजाचा अन पांग पिटे डोळ्यांचा. तलवार ढाल बाणाची केली पूजा मानाची. सोहळा असा तो सजला, जणू दीपोत्सव जणू दसरा. बत्तीस मनाचे सोने सिंहासन मढले त्याने. महाराज सिंहासनी बसले, रयतेचे डोळे हरले. उधळीली सोहळ्यामध्ये सोन्या चांदीची पुष्पे. महाराज छत्र.
छत्रपती झाले महाराज, छत्रपती झाले, स्वर अभिमानाने घुमले. छत्रपती शिवाजी महाराज की जय. माझा शिवबाग सिंहासनाव बसला, माझा शिवबाग सिंहासनाव बसला. नयन्यायाचा राजा माझा बाई, गुणदेवाच आलं त्याच्या ठाई. असा रयतेचा राजा झाला नाही, त्याच गुणगान करतात देशाताही. मुजरा करण्या सूर्यही खाली झुकला, माझा शिवबाग सिंहासनाव बसला, माझा शिवबाग सिंहासनाव बसला, माझा शिवबाग सिंहासनाव बसला. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की.